नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या प्रोमोमध्ये आता पार्थ मात्र छान असं स्वप्न पाहत असतो. काव्या त्याच्या खूपच जवळ असते आणि काव्याचा तो किस घेतो, काव्याला मिठीत घेतो, तिच्याबरोबर डान्स करतो आणि आता छान असं गुलाबाचं फुल देऊन तिला प्रपोजसुद्धा करतो. काव्यासुद्धा खूप खुश होऊन आता पार्थबरोबर डान्स करत असते आणि त्याच्या प्रेमात ती मग्न होऊन जाते. त्यानंतर आता मालिनीसमोर जेव्हा हे सत्य येतं डिव्होर्सचं, मालिनीला आता धक्का बसलेला असतो आणि ती सर्वांसमोर म्हणते की कसं हे शक्य आहे, सहा महिन्यातच मुलं डिव्होर्स कसा घेतात, डिसिजन इतका चांगला नाही, तुम्ही एकदा विचार करा, इतक्या लवकर हा म्हणजे निर्णय कसा घेऊ शकतात. आता मालिनीचे हे बोलणे ऐकून काव्या, नंदिनी, पार्थ आणि जीवा यांना धक्का बसतो. त्यानंतर मात्र आता मालिनीही आता जीवा आणि पार्थ यांना बाहेर थांबायला लावते आणि नंदिनी आणि काव्या यांना अगदी जवळ घेते. नंदिनी आणि काव्या या दोघींना समजावून सांगते की हे बघा, तुम्ही आता माझ्या मुलीसारख्या मला आहात, माझ्या सुना नाही तर मुलीच आहात, त्यामुळे तुमच्या नवऱ्याने जो काही डिसिजन घेतलेला आहे तर त्याकडे लक्ष न देता तुम्ही माझा ऐका. तुमच्या नवऱ्याचा तुम्ही विचार करू नका, परंतु ह्या तुमच्या आईला तुम्ही कधीही सोडून जाऊ नका असं वचन मला द्या. म्हणून ती आता काव्या आणि नंदिनी ह्या दोघींना अगदी एका आईसारखं आपल्या मिठीत घेते. तेव्हा आता याबद्दल काव्या आणि नंदिनी मात्र काय विचार करणार आहेत तर ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.